काय करत रे?
काय ना मोबाईल बघत होते काम आवरले म्हणलं उसात मोबाईल बघावा
अरे ह्यो पसारा ते सगळं तसाच ठेवलाय तू
आवरतंय ना आपली इथं तरी कोण यायचंय तेव्हा
यायला नाही कोणी म्हणाय पण तो मोबाईल मोबाईल मधून काहीतरी त्याचं बघत तरी जरला का व्यवस्थित काहीतरी त्याच्यात.
मग हे काय बघत आहे ना आता काय व्यवस्थित बघावं लागतो हे गाणे रील बिल
काय बघत आहे? अरे त्याच्यात ते गोळ्या औषध तरी बघ पोरं सुरू व्हायची काय ती तसलं बघत जावा ही काय बघत मग बोट बोट हाणायची काय असतो ना म्हणते त्याच्यात का नाही?
मोबाईल मध्ये गोळ्या औषध येतात का बरं आता काय तुम्हाला त्रास झाला नेमका लगेच आता गोळ्या औषधाचं काय आलं
आता अरे पण मला एक सांग किती दिवस झाले लग्नाला आपल्या आता रोजच नाही मग आता मला तू सांग गावातला का काय म्हणजे मी आता मी गावात बरं एक दिवस घरी आहे का मी?
मग आता रोजच तेच का? अहो तुम्ही नाही घरी मला बी येतं टेन्शन आपल्या लग्नाला झाले सहा सात वर्ष मग लेकरू बाळ व्हाय नाही मला बी टेन्शन येतं मग पण आता मग ते अं, लोकांच्या हे बिन बिन मग ते आता हे करत बसायचं का आपण गोळ्या औषधं बघत बसायचं का
अरे पण बायांनी म्हणावा गाड्यांनी म्हणावा कुठं माणसात गेलं तरी म्हणावा.
अहो तुम्हाला म्हणत्यात तुम्हाला म्हणत्यात तुम्हाला कळते मला किती टामणे टुमणे देतात बाया त्याच्यामुळे घराच्या बाहेर सुद्धा नाही निघत.
पण ही उपयोगीच नाही ना रे. अरे आज कवर राहणार मला सांग ना तू.
आता काय करू मी माझ्या माझ्याकडे काय पर्याय आहे का?
ते मांजर कोंडलं काय तो त्या घरात?
नाही.
मग काय वा वाज येते कडी ती?
ते अं, दरवाजा ती हवेने नाही खिडकी उघडी आहे तर हा ते ती कडी वाजते त्याची.
हा पलीकडची खिडकी उघडी का असं आहे. हा नाही त्याला जपत जा नाही टाकी ती कोंडून करत उद्योग ती काही.
नाही नाही मांजर नाही ती खिडकी उघडी
बरं ती जाऊ दे बाकीचं मला मला काय म्हणायचं होतं कुठंतरी दवाखान्याच तरी बघ नाही तर काहीतरी बघला काय बघ काय होतं त्या जोडी अरे जोडीदाराचे पोरं शाळेत जायला लागले.
आता मी काय बघू तुम्ही बघा मी काय बघणार आहे आता मग मी काय करू सांगा बरं तुम्ही
मग का वय निघून गेल्या मग पोरं व्हायचे का आपले?
ते बी खरं आहे. अहो, त्या पायल जर त्यांचं लग्न मागून झालं बी त्यांना पोरग झालं शाळेत जायला लागलं त्यांचं पोरग.
मग मी तीच म्हणतोय ना मग आता मग काय केलं पाहिजे?
आता माझ्याकडे तर काय पर्याय नाही तुम्हीच बघा आता काय असेल ते. एक काम करायचं का?
काय करायचं?
मोठ्या दवाखान्यात जाऊन बघायचं का
अरे काय पण मोठ्या दवाखान्यात जायचं म्हणलं की पैसे लय लागते ना त्याला.
तेवढं आहे म्हणत पैसे तर लागतेनच.
आता काय एवढे पैसे घालणे ताकदीवर मग त्याच्यापेक्षा एक काम केलं तर
मग तुम्हाला पैसे बी नाही घालायचे आणि लेकरू बी पाहिजे कसं होईल तुमचं काय?
हा, तेवढ्या पैशात मग लग्न बिग्न केलं तर नाही नाही जमायचं. हा नको.
काय बोलताय तुम्ही तुम्हाला कळतंय का?
हा, काय मोकार मग काय होतं अरे कवर थांबणार ना मला तू सांग ना.
फोन कुणाचा येतोय तुम्हाला कुणाचा?
येते जाऊ दे मरू ते काय आता हे ही अशी टामणे टुमणे द्यायला कोणाचं जेवण बिवाण जर असलं तर त्यांनी म्हणायचं काय ही करीत येत काय करते मोकार मग तू काहीतरी निर्णय घे बाबा.
निर्णय घे म्हणजे तुम्ही डायरेक्ट निर्णयच घेऊन आलेत. कोणी शिकवलं तुम्हाला? हा?
अरे शिकवायचं पण आता कवर मग आता काय?
नाही कोणी सांगितलं कोणी तुम्ही? का कोणी बाई बघितली एखादी तुम्ही?
नाही नाही बघितली नाही.
मग कस काय बोलले?
पण म्हणलं बघावं तु- तुला विचारून.
डायरेक्ट तुम्ही आज लग्नाचा विषय काढला कस काय सांगा मला तुम्ही.
अरे मग कवर थांबणार का मग आता काय तुया कोंबड्या
कवा थांबणार म्हणजे लोकांना दहा दहा वर्षांनी बारा बारा वर्षांनी होतात. मग ते लोक तसेच म्हणतात ते तेव्हा.
दहा दहा बारा बारा वर्षांनी?
मग?
अरे एवढा टाइम असतो रे कुठं? काही काढी ते आपली बोलत उचल तिचे
अहो टेन्शन मला बी येत आहे टेन्शन मला येत नाही असं नाहीये.
नाही.
तुम्ही आता लगेच दुसऱ्या बायकोचं बोलायला लागले तर.
आणि मग आता तुला काय वाईट म्हणलं जाऊ दे मग आता कामाला झाली असती समजा दोन्ही होती होईन काम. काय आलं मग काय होतं लोकांची चर्चा ऐकून घेण्यापेक्षा माझ्या डोक्यात आलं तर म्हणलं जाऊ दे येईलच विश्वास विश्वासात घेऊन बुवा ही जर हा म्हणली तर मग.
काही बी उगं पागल नका बोलू नाही तर मी त्या मामाजीला बोलून आणि त्यांना सगळं सांगत आताच सांगते.
मग त्यांना विचारू का मग ती काय म्हणतात बघतो हा?
हा जा विचारा तुम्ही त्यांना. ते हा म्हणले तर करा बिनधास्त लग्न. आता मग मी तरी काय करणार आहे मग?
बाबालाच विचारतो मग काय मोकार
आता माझ माझ्याकडे पर्यायच नाही. तुम्हाला मोठ्या दवाखान्यात न्यायचं नाही पैसा खर्च करायचा नाही. आता मला तर काय होईना. आता त्याला मला पर्यायच नाही काही.
तुया तुया पुढे डोकं आउट झालंय बघ. बाबा कुठे गेले काय काँग्रेस बिंग्रेस उपटी तर काय?
असं तुरीत.
मग विचारू का?
विचारू म्हणजे कसं विचारता हो तुम्ही? तुम्हाला काही वाटतंय का नाही? जराची नाही तर मनाच तरी वाटायला पाहिजे ना. मग मी तुमच्या जागेवर जर मी असते आणि मी म्हणले असते मी दुसरा नवरा करते तुम्हाला पटलं असतं सांगा बरं.
अरे तर ती मस्त खरं आहे बाबा पण अरे मी तुला तुला विचारतोय आधी मी काय गावा गावाला सांगितले काय या गोष्टी?
तुम्ही एक काम करा मी त्या मामांजीला आवाज देते.
मग
हे मामांजी इथं समोर तुरीत आहेत. मी त्यांना आवाज देते तुम्ही त्यांच्या संग बोला.
दे आवाज मग.
मामांजी! ओ! मामाजी!
हा
बाबा काय करतात काय नाही बोल बाबा.
इकडे या उठा. या ना मामांजी!
बोल ना सुनबाई हा इथं बसलाय का राजा अरे काम करून तिथं मेलो मी आणि तो अजून तिथंच
बसा खाली.
बसा बसा.
खाली बसा खाली बसा तुम्ही.
बसा. मी काय
काय बस आहे काय सांगा इथं कामाने तोंड वाचलंय हा खुरपायचंय पाणी भरायचंय
आणि मग मी काय आता काय मोकळाच फिरत होय.
अहो काय मोकळं मग तुम्ही इथं थांबून पण काही नाही अजून
तो का औषध आणल्या तिकडं ब- ग- घरात आणल्या
अरे दाद्या सात वर्ष झालं अजून काही नाही अं, हा?
अहो तीच विषय चालला होता बाबा माझा.
हा मग आता तुम्हाला त्यासाठीच बोलले सात वर्ष झालेत मान्य आहे. तुमच्या लेकाला लय खटकत आहे सात वर्ष झाले. मी तो त्यांना काय म्हणलं आपण दवाखाना करू. ते काय म्हणले मला माहितीये का? दवाखाना करण्यापेक्षा आहे ना त्या दवाखान्याच्या पैशाने ना आपण दुसरी बायको करून आणू.
दाद्या काय येड्याने करू राहिला अहो लोकांना बारा बारा वर्ष पर होती नाही हा
आता त्यांना दुसरी बायको करायची.
अहो बाबा काय बोला तर तुम्ही मोकार आपलं इथं गावात गेलं की मला कोणी इट उचित आहे मारणाचं काही बोलत ते बाया ज्यांना अकल नाही ते म्हणते अरे किती वर्ष झाले काय करतोय तू?
अहो असं काय करतो तुम्ही अहो ज्यांच्या नर्दन ते बोलणारच ना हा?
आणि मग आता काय करायचं?
काही नाही होईन, बारा बारा वर्ष होत नाही, काहींना पंधरा वर्ष होत नाही. दवाखाना करायचा, कुठं काय टाणे टोणा असेल ते बघायचं, होत्यात सगळ्यांना व्यवस्थित. आणि त्या गंगारामच्या पोराला सुनाचं कसं झालं, तिला नाही का ते मावलायचं निघलं ना.
हा.
आणि ते मावलायचं निघलं, त्यांनी ते मावलायचं केलं, झालं ना पोर. मग तू एवढा घाईला काय येतोय?
झालं काय झालं अहो कवर सहन करायचं.
बायको काय फुकट भेटते का?
त्यांना रस्त्यावर पाडलेले आहेत.
अहो या काढायला दोन सुया कायला दाद्या, आणि लय जीव लावला म्या कामाचं बघायचं, तू इथंच चालत सगळं, मी मेलो काम करून पार.
काम करून तरी काय फायदा आहे
हे गावातून आलं का मला म्हणते दुसरी बायको करायची.
तू कायला तिला सारखं टोचीत राहतो हा?
मग आता कोणाला टोचू?
अरे नाही बाळा, असं नाही करावा. हा बरं तिने क- क- काय करायचं हा हा?
अहो, मग म्हणूनच हे
आता माझ्या
अरे
माया
हातात आहे
सोन्यासारखी सून भेटली मला, आणि तू जर असं बोलत राहिल्या सोपं आहे का एवढं ते?
चाललं होतं.
हा?
मग काय तुमच्या मनात नको होय.
अरे ऐक जरा, लोकांना एक बायको भेटत नाही, तुला सोन्यासारखी भेटली, संस्कारातली घरे हा प्रेम ममता मा माया सगळं आहे त्यांच्याकडं माणसं काय राजा माणसं आहे ती हा. आणि तू जर असं म्हणला काय वाटेल त्यांना
अहो. आता असं वा म्हणाय मग आता करूच काय बाबा काय होतं आता माणसात जरी बसलं लोकांचे ले पोरं सोरं हिंडात येत आपल्या देखता.
हा.
मग ते सहन होत नाही मला.
बरोबर आहे
आता ते तो माझ्या जोडीदार तो पांडा माहिती का तुम्हाला?
हा हा पण
त्या त्याचं आणि माझ्या लग्न संगत झालंय, त्याचं पोरग शाळेत जातंय.
अरे चालू आहे ते, पण काय काय ना बारा बारा वर्ष होत नाही, मग तू जरा थांबलं पाहिजे, कुठंतरी ऐकलं पाहिजे हा? असं काय करतो?
काय आता तुमच्या पुढं बी डोकं काय तोंड जोडून घ्यावं का म्हणलं, तुम्ही तरी म्हणता न काहीतरी करता
अरे तू ऐकत जा जरा थोडा येड्या
ने मग हिला हिला नेतो दवाखान्यात मग एखाद्या.
दवाखाना बघा, काही अं, बाहेर वाशाचं असेल ते बघा.
परत पैसे गेले की तळतळ करता करायची.
पैसे जाऊ दे रे दादा यार पैसे जाऊ दे पण ही सुनबाई चांगली ना परत अं, सोपं नाही असं ना रे पोर भेटणं. अशी पोर नाही तुला जिंदगीत परत भेटणार लेकरा
नाही म्हणजे काय हिला काय सोडून द्यायची काय दवा?
अहो तसं नाही, सोडून नाही, पण दुसरी करूच नको. या काढायला दोन सुया नको बाबा.
बरं बघू मग काय तरी आता काय तुम्ही म्हणतात आता काय तुमच्या पुढं काय जा जाऊ आता
थोडा ऐक बाळा अरे माझा लय जीव आहे दादा तो याव. अरे तळ हाताच्या फोडावानी जपलाय तुला.
आहे बाबा सगळं.
नेत्राचा पाळणं करून जपलाय तुला तुला माहिती आहे ना तुझ्या आईने आई गेल्यापासून हा सगळं मी नाही का पाहिलं आणि तू असं करायला
नाही ब- पाहिले बरोबर आहे बरं जाऊ द्या, जाऊ नाही जात तुमच्या पुढं मी गेलोय का आतापर्यंत कवा?
नाही.
गप्पा जाऊ द्या, नका मोकारी करू.
बस आहे.
हा बरं.
गेल्या लेकराला नको सोडू.
नाही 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 सोडित जाऊ दे.
लक्ष्मी ती आपल्या घरची, ती आल्यापासून पाहिलं ना ट्रॅक्टर आणि गाड्या झाल्या जमीन घेतली
घे बापाची किती माय आहे.
तुम्ही घ्या तुम्हाला गरज आहे.
तुझ्या डोळ्यात पाणी यायला पाहिजे होतं त्यांचे आलंय लग्न करायचं तर.
तू भांडू नको बाळा तिच्या संग दाद्या नको तोंड नको ऐक बाळा एवढ्या भारी
बरं चला मी येत- येतो का ब- बघतो बारण्या बिरण्याचं जाऊ दे मग काय.
चल तेवढं काम कर बाळा.
जाऊ का मग?
हा.
मम्मी माझा उद्या वाढदिवस आहे. मला काय देणार आहे तू?
अरे तू पाहिजे ते बोल ना तुला काय पण देऊ आम्ही होय.
हा हे बघ तू आमचा एकुलता एक मुलगा आहे कृष्णा.
काय विषय?
त्याच्यामुळे तुला काय पाहिजे ना ते तू बोल. काय पाहिजे तुला?
मला सायकलच पाहिजे.
सायकल कोणती ती आता नवीन आलेली? अं, काय म्हणतात हो त्या सायकलला ते नाही का? अं, हा रेंजर रेंजर.
रेंजरची सायकल कसली आहे?
हम्म, चालेल मग कितीपर्यंत येते ती?
काय हरकत नाही ते काय पाच सहा हजार रुपये लागतील तिला सहा हजार हा
जाऊ दे मग काय आपल्या एकुलता एक मुलासाठी आपल्याला पाच सहा हजार काय काहीच नाही.
अहो तुझा तुझा आहे ना मो- तुझा वाढदिवस आहे का सगळ्यात मोठा करू आपण शाळेत तुझ्या आहे का नाही तुझ्या मित्र
हा चालेल. चल तू काय कर जा तू क्लासला आम्ही आहे ना अं, सायकल घेऊन येतो तुला हा संध्याकाळी.
चालतं जा शाळेत जा
हम्म. ऐका ना मी काय म्हणते आणि अं, गावात पण सगळ्यांना सांगायला लागेल ह्याच्या वाढदिवसाचं.
सगळं नियोजन केलंय पर डीजे डीजे सुद्धा बोलावलाय मी हा मग त्याचा त्याचा
डीजेला पण सांगितलं का? आणि केटर्स वाल्यांना सांगितलंय का?
जेवण जेवण बनवणारे ते सगळे वाढणारे सगळं सगळं सांगून टाकले सग काही टेन्शन नाही
बरं चालेल मग फक्त आहे ना आमंत्रण द्यायचे राहिलेत आता मेन मेन ठिकाणी.
ऐक ना ते आपला मित्र आहे त्याला एक सांगून येऊन शेजारी तो राजू नाही का
राजू कोण?
ते थिटे नाहीत का राजू थिटे हा
ते वैशीन ते? अहो त्यांना कशाला? तुम्हाला काही माहित नाही का? हे बघा आप एकुलता एक मुलगा आहे चांगल्या कामात अडथळा नकोय मला. तिला आहे का पोरबाळ? आणि त्यांना कशाला बोलवायचं? हा?
अरे तसं नसतं आ- आ- शेजार धर्म आहे माझा मित्र आहे आम्ही पहिल्यापासून एकत्र आहे सांगायला काय हरकत आहे
अहो तुम्हाला काही कळतं का नाही? हे बघा तिला पोरबाळ नाहीये ती येणार ती माझ्या पोराला ओवाळणार. मला आहे ना काहीच अपशकून नकोय माझ्या पोराच्या वाढदिवसाला.
तुला सांग का ती येणार नाहीत फक्त आपण हट हटकून सांगायचं त्यांना नाही का
अहो मग नाही येणार कशाला सांगायचं? बोलवताय का कोणी त्यांना अख्ख्या गावात?
बघ बघ तुझ्या पद्धतीने मला मला वाटत होतं सांगावं त्यांना पण आता तुझं असं आहे.
अहो असं म्हणजे जे खरं आहे तेच. ते मी काय मी एकटी नाही असं करत. हा, सगळ्या गावातल्या बायका अशाच करतात. तिला ना कोणी हळदी कुंकवाला बोलवत ना कोणत्या कार्यक्रमाला बोलवत.
अरे पण तू आपण तू तुझ्या मैत्रिणींना बोलावतोय माझा मित्र येऊ दे ना तिचा आता त्याचा तिचा काय दोष आहे तिला पोरग नाही काय नाही तर तिचा दोष आहे का त्याच्यात तुला काय इडीची बा काय डोकं चालतं मला काय कळत नाही तुझं तुला मी
अहो, अशा अशा बायांना बोलवून अपशकून होतो. तुम्हाला माहित
असं काय नसतंय तुला म्हणजे तू काय कोणत्या युगात जगत आहे तू तुला तर काय कळ मग काय व्हायचं ते होऊ दे आपण सांगून येऊ चल
तुम्ही ऐकणारच नाहीत माझं.
नाही नाही जाऊ दे ना बाबा काय ते त्यांना बरोबर वाटेल का शेजारी करायचं एवढा आवाज होणार अं, ते ते उद्याच्याला मला म्हणणार ना तुम्हाला बोलवलं नाही काय नाही
बरं चला आता तुम्ही म्हणताय तर.
तुला यावं लागेल तू ते- मी त्याला सांगन
पण मला मी खरं सांगू का मला पटलेलं नाहीये पण फक्त तुम्ही म्हणतायत म्हणून मी येते तुमच्या बरोबर. चला.
तुला काहीच पटत नाही का चल तू तुला काय दरवेळेस
मला काय कळतं.
ओ थिटे आहे का घरात या बाहेर या.
का हो? चला.
हम्म. बघा पांडा आहे होय.
आणि वैशाली कुठे
म्या म्हणलं कोण आहे हाय झोपली असेल आणि काय करायची
बोलव ना वहिनीला बाहेर.
ए
कामच काय असतं नाही तरी पोरं सांभाळायची का काय करायचंय
अरे ही काय करते हिला झोपाय झोपाय सोडून कळतच नाही ते काय बा- बाकी दुसरं उद्योगच नाहीत ना सगळी
दिवसा पण झोपायचं.
अयो अयो भाऊजी कवा आले?
तूरबीर करून ठेवलेली आहे.
काय
झोपली होती का काय
नाही घरातलं काम आवरत होते पाठीमागचं.
अरे लय लय लांब आले त्याच तुम्ही
हा ना.
अहो विषय तसा आहे माझ्या मुलाचा वाढदिवस आहे.
अय्यो
असं असं
हा.
कवा आहे?
आहे ना संध्याकाळी.
संध्याकाळी आहे.
हा.
बर मग काय मोठा बड्डे असेल ना?
आणि
हा मग ते डीजे वगैरे केटरिंग ते जेवण सगळं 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 विषयच नाही.
हा अ- अ, लय जबर केला लोक तो हा हा
हा, मग मी तिला काय म्हणलं आपलं शेजारी आपला मित्र आहे माझा.
तर मग आम्ही स्पेशल आमंत्रण द्यायला आलोय
बरोबर आहे.
हम्म.
तुम्हाला
हिला आहे ना लय म्हणजे म्हणजे हिची लय इच्छा होती तुम्हाला बोलवायची.
हा
हा.
हा
चांगली तशी तुमची बायको.
हा. वाटलं असेल की बा जीवाची येते चला बोलावा
हा मग
हम्म.
ती चांगली तिच्या इतकी चांगली म्हणजे गावातच नाही.
हा
नाही बरोबर आहे
हा.
बरोबर नाही खरंच भाऊजी
नाही
स्व स्वभाव.
तुम्हाला चांगली बायको भेट
म्हणूनच आहे ना स्पेशली यायचंय तुला आणि अं, तूच ओवाळणार पहिली पोराला माझ्या
हा
मी
अपशकून नको व्हायला फक्त
तुला काय मी काय नाही काय नाही ती असं ती बोलत असती मध्ये मध्ये नाही का तिला काहीतरी होत असं.
काय? हा.
काय नाही विषय. बरं संध्याकाळी ना वाढदिवसाला यायचं.
हं.
हा
हम्म?
ठीक आहे येतो ना आम्ही.
हा.
हा या ना.
मस्त गिफ्ट घेऊन येऊ.
हा नाही गिफ्टच काय नाही विषय.
हा नाही येऊ ना
पण तुम्ही उपस्थित राहा माझा मित्र आहे म्हणजे माझ्या मित्राला नाही यायचं म्हणल्यावर कसं काय?
हा बघ आता आता कसं नाही नाही येणार ना असं कसं
आपण पहिल्यापासून
भाऊजी अं, ना- नाही येत आम्ही जाऊ दे.
काय झालं?
काय मखर अडचण
अडचण काय आता त्याच्यात आम्ही तुमच्या सांगायला आलो आणि तुम्ही वेगळंच सांगताय.
नाही.
बरं बरं येऊ काय नाही जाऊ दे हा
यांना काही काम धंदा नाही हम्म. या या
बरं, येऊ का या या.
हा येणार येणार जा
आणि जेवण करून जायचं तसं जायचं नाही.
नाही जेव हा बघ आता
हा.
हा करतील ना जेवण.
म्हाताऱ्याला वा वाढून आणीन तो तिथून हा तसं काही नाही आता पहिल्यापासूनच चांगले म्हणले यावंच लागन
हा. येऊ का मग?
मग एक काम करा ना चहा बी घेतली असती.
काय नाही चहा ना आधी आ- अजून आमंत्रण सांगायचं.
नको नको
आणि दादू कुठे आहे? दादू नाही आणलं?
ते गेला ते शाळेत गेलाय ते शाळेत पण बर्थडे करायचा आहे त्याचा.
हा ना.
मग संध्याकाळी आपलं घरी करू.
मग एक काम करू ना ऐका ना अं, शाळेतून आल्यावर मग आमच्या घरी पण करू ना त्याचं पण.
काय?
हा,
हा
नाही काही गरज नाही
आपलं
हा?
आम्ही भरपूर मोठा केलाय
अगं तसं नाही पण
पण किती वेळ
बरं जा
कसं मग आम म्हणजे नाही का आमचं म्हणणं होतं की आम्हाला तर
लागला असता?
के आ- आमच्याकडे केला असता त्याचा.
नाहीये. मग आमचं काय आणि तुमचं काय मग?
देईन पाठवून मी त्याचं काय इथं किती वेळ लागतो अर्धा तास?
आमचं काय आणि तुमचं काय म्हणजे हे काय?
अगं थांब ना तू दोन मिनिटं अर्धा तास लागणार त्याला फक्त.
बोलू द्या मला तुम्ही थांबा जरा तुम्हाला काही कळत नाही ना म्हणूनच अं, यावं लागलंय मला
म्हणजे काय झालंय का?
म्हणजे काय?
काय नाही तिचं काय मी सांगितलं ना तिला मध्ये आधी असं.
नाही नाही काही नाही
अहो म्हणजे नाही का आता तुमचा मुलगा काय ना आमचा काय म्हणजे तुम्ही दोघं आता मित्र मित्रच आहे किती केलं तरी.
अहो वहिनी ते पाठवून देतो मी.
आमचा मुलगा तुमचा कसा काय होईल वैशू
धमकी तू जरा.
अगं म्हणजे आम्हाला नाहीये म्हणून मग म्हणलं तुमच्या मुलाचा केला असता आम्ही बर्थडे आणि तसे आम्हाला बर्थडे करायची हौस आहे लेकरांची हाय की नाही हो?
बरं आहे ना
मग घ्यायचं एखादं दत्तक एवढीच हौस आहे तर.
अरे तो गप ना पुढचं कायला बोलती तू आपण कशाला आलोय?
दत्तक अगं दत्तक घ्यायची वेळ कशाला येईल? होईल आम्हाला पण पण आता सध्या तुमचं आहे म्हणून मी म्हणलं.
कधी होईल तुमचं अन आमचं लग्न सोबतच झालंय इनमिन चार पाच दिवसाचा तर फरक आहे आमचा मुलगा पार शाळेत जायला लागला तरी तुम्हाला काहीच नाही.
बरं काय नाही पांडा ए येतो.
तू आहे ना एक एक- जाऊ द्या हो का हिचं काय नाही ही असं बोलत असते त्या मना मनावर धरू नका.
हा जा जा, काय काय अडचण नाही.
आणि संध्याकाळी मला तुम्ही ए तू गप ना तू चल तू तुला काही कळत का नाही का लय झापडी ना तुला मी इथं इथं
आता नको नाटकं करू रडायची. तुम्ही गप्प बसा हो तुम्हाला काही कळतंय? मला इथं काही बोलायचं नाही तुम्ही शांत बसा जरा.
भाऊजी तिला नका बोलू खरंय तिचं पण. आता आम्हाला झालंच नाही.
अरे खरंय पण ती होईन एखाद्या दिवशी त्याचं काय असतं एखाद्या वर्षी होऊन जाईन का त्याचं काय ते लगेच आता एखाद्याला होतं टायमानी मग तुला काय मी हे सांगायला बोलावलं होतं काय
तुम्ही गप्प बसा. सांगितलं ना दिलं ना आमंत्रण बोलावलंय ना त्यांना.
तोंडच चांगलं नाही असं असं आमंत्रण देतात का कसं काय येईन माणूस
तुम्ही
जाऊ दे भाऊजी.
काय नाही काय
तुमचं म्हणणं होतं आमंत्रण द्यायचं दिलं ना.
तुम्ही नका भांडू आमच्यामुळे तुम्ही नका भांड भांडू.
कसं होतं पांडा चुका नाही तरी ते त्यांची तर काय चुका आहेत ब बरोबरच बोलती ना काय असतं आता शेवटी माणसाचं कसं होतं हाणणाराचा हात धरता येतो बोलणारा तोंड नाही धरता येत हा हा जा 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 बिंदास जा
आपण तोंड आपल्या हातात आहे ना चुका नाही ती चुका असं काय विषय? तू घरी चल हो मी जाऊ का आम्ही संध्याकाळी या तुम्ही. तू गप तुला बघतो
हा चला तुम्ही पुढं.
भाऊजी
जा
तू चल मी पाठवतो तिचं काय
तेवढं दादू येत असेल तर तेवढं पाठवा आम्ही मी यांना केक आणा.
बर बर जा
हा मी पाठवतो.
वा तुम्ही पुढं मी आलेच.
तू लवकर ये बाकीचं फालतू बोलू नको.
हा जा तुम्ही आले मी. आणि आले आले पहिली माझ्या पोराला ओवाळायला येऊ नको तू. कळलं ना सगळ्यात शेवट तुला ओवाळायचं असेल तर.
ऐकलं ना काय धोरण होतं यांचं काय टोमणे मारायची होती हम्म
ऐकलं. ऐकलं.
आणि मग मी काय वेगळं बोलत होतो मला सांग बरं तुला जर आता समजा ती फक्त अशी एकच शेजारी नेऊन अशी बोलली तर तू रडायला लागली मी कसा सहन करीत असं नाही गावात हम्म?
मी तरी काय करणार आहे हो? आता आपल्याला होतच नाही तर मी तरी काय करू सांगा ना तुम्ही.
अरे
ते माझ्या पण हातात नाही ना आता.
काय असतं आता शेवटी त्यांना झालंय त्याची किंमत त्यांना कळती पण आता आपल्याला नाही त्याची किंमत आपल्याला किती मोठी मोजावं लागत सांग ना मला तू किंमत आहे का हम्म?
एक काम करू ना आपण कोणत्या तरी देवाला जाऊन नवस करू.
बघ तर तसं तरी कर विलाज नाही त्याला अशी लोकांची आहे ना आणि काय होतं लोकांच्या नजरेत आपण चांगले आहेत असं नाही समजायचं कोणत्या बी कार्यक्रमाला आहे ना लोक असे टोचूनच बोलणार आहेत आपल्याला तुला काय वाटतं
खरंय तुमचं. मी ना आता घराच्या बाहेरच नाही निघणार.
अरे असं पाराव जर बसलो ना मी गावात जाऊन तर रोज दहा जण विचारतात
दारापर्यंत येत होते आता दारापर्यंत पण नाही येणार. विचारत असते ना आता मी माझ्यावरूनच बघितलंय ना तुमचं काय होतं असं म्हणूनच एक काम करा जाऊ द्या करा दुसरी बायको. मी मामांना सांगते.
नाही ना ऐक आपण एक काम कर बघू आपण आता सांगितलं बापानी ती बाप रडतोय कुठून आधी लागत लगेच बायकून दुनियान कराय बघू काहीतरी काय
मी मामांना सांगते समजून सांगते. तुम्ही वाटलंच तर करा दुसरी बायको. कारण आता मला होतच नाही त्यात. मी तरी काय करणार आहे?
अरे पण आपण तरी काय काय देवाचं एवढं एवढं काय काय पाप केलेलं आहे आपण बघू एखाद्या देवाला नमस्कार करू जाऊ दे नको लय म्हणावं घेऊ चल बरं मी येतो गावातून हो
काय करता गावात तुम्ही आता?
येतो चक्कर मारून आता काय करते मग बाकीचं ते फोन आला काय तुला कोणाचा?
हा ना बघते कोणाचं आहे थांबा एक मिनिट हा. हॅलो आ, अहो पाहुणा अं, थोडं काम आहे ते लावते तुम्हाला फोन हा. त्या पाहुण्यांचा आहे.
पाहुण्यांचा आहे होय?
हा.
बरं असू दे त्यांना म्हणा जरा गडबडीत आहे काम चालू आहे म्हणा असं आहे का बरं बरं बरं
हा थांबा थांबा तुम्हाला लावते. हा. हा. बरं मी काय म्हणत होते ऐका ना मला लय महत्वाचं बोलायचं होतं तुमच्या संग.
काय बोलायचे स- बोल
हम्म, बोलू का नको? काय डोकं
काय तू काय मजदस पचित असते मला ना काय काही गोष्टी ना समजतच नाही तिकडे काय चालली
डोकंच चालना माझं. अहो डोकंच चालना माझं.
काय झालं
मा- मला असं म्हणायचं होतं तुम्ही करा दुसरं लग्न.
काय बोलत तिला का तू मग नको त्या गोष्टी नको आणून देऊ माझ्या डोक्यात.
आव नको नाही नको.
मी त्या त्या टायमाला म्हणलं तर तेव्हा नको म्हणली
तेव्हा मला नव्हती अक्कल. आ, तुम्ही करा. मला नाही गॅरंटी वाटत आपल्या लेकरू बाळ होईन म्हणून. आता एवढे दिवस झाले तर अजून व्हाय नाही. तुम्ही एक काम करा.
म्हणजे मला तू वैतागली काही लोकांचं टो टोचण्यामुळे
मामांची देवावरून आले ना. मी आता लय वैतागले खरंच वैतागले. मामांची देवावरून आले ना तुम्ही लगेच लग्न करून टाका. आज येतीलच बघा ते.
आता येतो म्हणल्यात मला मागाशीच म्हणले होते आ, न- आलो हा हा.
आलता फोन?
गावात कुठं आले इथं आले असते ना जवळ पण अरे पण ती काय म्हणतात काय नाही परत म्हणतात आता मी ग बसलो आणि तुलाच खावला त्यांना त्यांचा स्वभाव ता- तापडी
आले असतील मग. मग तुम्ही एक काम काय नाही म्हणणार मी सांगते. अहो असू द्या आपण मग मी आता थोडं बोलणं खाऊन घेईन. पण मग मी त्यांना सांगते की नाही हो, आप- आता होतच नाही.
अरे एवढं काय म्हणावं घ्यायचं त्यांचं
नाही हो मला नाही आता सहन होते लोकांचं बोलणं.
जाऊ दे मला मला नको लग्न म- जाऊ दे नका का व्हायना
अहो येड्या नका करू ऐका तुम्ही. लग्न केलेलं एखादं लेकरू बाळून लोक टोमणे टामणे जरी देणार नाहीत.
अरे तुला एक सांगू का असं होतं ज्या बायकोनी नवऱ्याला साथ दिली ना तिच्या बी गद्दारीत नाही गेलं पाहिजे मा- नवऱ्याने.
अहो मान्य आहे पण आता लोकांचं टामणं टोमणं कवर घेणार आहे. मला ना असं वाटायला लागलं माहिती का? कधी कधी असं वाटतंय फाशी घ्यावं आत्महत्या करावं वाटतंय.
अरे पण मग काय मग ते- त्याला पर्याय काय दुसऱ्या लग्नाचा आहे का
आता पर्याय तोच आहे आपल्याकडे दुसरा काय?
अरे आपण मग एक बी काम करू शकतो ना होत नाही ना आपण दवाखान्यात तेवढे आहे पाहिजे सुविधा निघालेल्या आहेत अरे जाऊ दे मी म्हणतो आपल्याला जमिनी म- काय आपण कमी आहेत का थोडी
काय? अहो आता कवर. नको दवाखान्याला आणि त्याला पण लय वैतागले मी आता. देव देव करायला पण वैतागले मी आता.
जाऊ दे अरे
आता आहे ना तुम्ही डायरेक्ट लग्न करा.
काहीच नाही. बरं बाबा काय म्हणतात मला का आल्यावर कळन बाबा आ- येतातच एवढं
हा येऊ द्या बाबांना मी बाबांना सांगते तुमच्या की यांना लग्न लावून.
मग नको मी आहे ना आता नाही करणार ज्यावेळेस मी तुला म्हणत होतो त्यावेळेस तू काय म्हणली नको
मी आहे तुम्हाला खोटं बोलत नाही मला वैताग आला मी जीव देईन नाही तर.
अरे तू लय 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 साथ केलेली मला येत्यानच बाबा आले. बाबाला विचारू
ते बघा आले.
अरे राजा हा
आले का मग काय तुम्हाला थंडी बिंडी नाही
थंडी बिंडी काय नाही वाजली नाही प्रवास लय भारी झाला
कसं झाला मामांजी प्रवास? बरं आता प्रवासातून आलेच आहे तुम्ही. तर मला तुम्हाला काहीतरी सांगायचं होतं.
हिला हिला बोलायचंय तुमच्या बरोबर
बोला ना सुनबाई
मला लय महत्वाचं बोलायचं मामांजी माझा शेवटचा निर्णय आज.
तू असा चेहरा काय पाडला सुनबाई
म- मला आहे ना लोकांची टामणे टुमणेच नाही ऐकायला जमाना. मला तुम्ही यांचं दुसरं लग्न करून द्या.
अहो जग जनार्दनी लोक काही बोलणार
नाही मला नाही सहन होते मामांजी. नाही तर मग एक शेवटचा पर्याय मी जीव देते यांचं लग्न लावून द्या.
नाही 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 असं नको
गप लागा तू असं नको बोलू काही मोकार याची दरवानी
नाही आता नाही आता नाही आता नाही सहन होते आपलं.
सुनबाई मी देवाला नवस केला मी देवालाच गेलो होतो देवाला नवस केला आणि अंगारा पण आणलाय एवढा अंगारा लावून नक्कीच फरक पडेल.
हा फरक.
सत्वाचं सत्व आहे ते देवाचं.
तर एवढे दवाखाने केले तेव्हा फरक नाही पडला एवढे देव केले तरी फरक नाही पडला.
नाही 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 नाही, नाही. सुनबाई एवढा अंगारा लावा सगळे लावा दाद्या दाद्या तुला लाव.
बरं लावा आणलायच बाबांनी तर काय मला बी लावतो.
देवा परमेश्वरा आमच्या सुनबाईला काहीतरी लेकरू बाळ होऊ दे
अहो जाऊ द्या तुमच्या शब्दाला जर मान बसला ना तर मी म्हणतो चांगलीच गोष्ट आहे ना हो. आणि ये- ये- येणे आ- येणे आ- काय झालंय ते पांढरा ते आलं ते त्याच्या पोराचा वाढदिवस होता.
होईल एक दोन वर्ष थांब दाद्या हा.
तेव्हा बसून हिने अशा डोक्यात पीठ घेतली ना माफत नाही त्याला. त्याच्या बायकोनी जरा थोडं हिनावलं हो नाही.
नाही मामांजी मला सहनच
अहो बाई ही नवणारच ती ना
आणि काय होतं हिला असं वाटतं की बाबा बाहेर गेलं की ती कोणी बी हिनवायला लागले आणि मग नको म्हणते मग लग्नच करून टाका.
हा नाही नाही दादा दोन वर्ष ऐक दोन वर्ष ऐक दादा माझं दोन
नाही खरंच तुम्ही खरंच लग्न लावून द्या मामांजी त्यांचं. नको आता लई सहन केलं लोकांचं आता नाही होते सहन मामांजी दोन
अहो बाबा
फक्त दोन वर्ष मी
वर्ष नाही.
तेवढी जर श्रद्धा असली ना तर माझ्या हिशोबाने घडलेलं बी असू शकते.
देवाला नमस केलाय होईल ना चांगलं होईल देवाने एकदा
तुम्ही जर खरंच यांनी गेलेले असले आणि तुमची श्रद्धा ठेवून तर एखाद्या बारीला
मन भावनेने गेलोय मी शेवटची इच्छा आहे माझी मान
दादा का
राम राम म्हणलं शंकरराव.
हो राम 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 राम.
काय ब- देवाहून आले ना तुम्ही?
आपल्याला मी नाही देवाहून आलो हे गेलते देवाला.
हा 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 हा.
मी तिकडे वाढदिवसाला चाललो होतो तेव्हा म्हणलं यायचे काय तुम्हाला मग संगच गेलो असतो ना आपण.
हा हा हा. वाढदिवसाला जायचंय अं, ब- पण ते आता काय झालंय त्यांनी दोघांना बोलावलं पण ही काही आहे ना.
हा यांना यांना घेऊन जा मी माझं
का बरं काय अडचण आहे?
आता अडचण अशी आली की आता आम्हाला नाही मुलबाळ.
नाही मला काम आहे थोडे.
अहो तुम्ही एवढे जवळचे मित्र आहेत दोघं तुम्हाला मोबाईल येत
हाय पण ती काय झालं जाधव साहेब तुम्हाला सांगू का आता विषय असा झाला त्याने त्याच्या बायकून जरा टोचलं हिला. आता शेवटी मूलबाळ नाही म्हणल्यानंतर बोलणं तिचं बी साहजिकच आहे ना.
बरोबर आहे
बरं ते आमच्या दोघांचे लग्न तर चार पाच दिवसाचे फार का होईल. आता ती त्या तिचं पोरग जाते शाळेत मग ती म्हणणारच ना टोचून.
चुकीचं आहे
बाई माणसाचं पुढे एवढं नाव ठेवलं नाही.
पण ती काय झालं तर माझ्या दो- वर्षापूर्वी वर्षा दोन वर्षापूर्वी डोक्यात आलं म्हणलं करावं दुसरं लग्न.
तुमचा जोडीदार तुम्हाला काय म्हणला का?
तर नाही नाही त्यो नाही म्हणला काय ते जाणार आपण पण अं, बाबा म्हणले बुवा ऐक
नाही भाऊजी कधीच नाही काय बोलत.
दोन महिने दोन वर्ष
माझं
कोणाचा पाय गुण कसा कोणाचा पाय गुण कसा यामुळं मी तुम्हाला म्हणतो चला आपण सगळेच गेलो असतो.
हा. मग बाबा म्हणले मी माझ्या
त्यांच्या पायगुणाने गोसांना आला गुण तर आला गुण.
नाही नाही गुणाचं काय नाही ग- गुण मग आता बाबा बी देवाहून आले तेव्हा म्हणलं मग आता
देवाला मन भाव हे केलंय आणि मला उजी पण दिली फुल लावलं होतं
तुम्हाला
उजवी दिली?
हा उजी दिली मला
बरं का शंकरराव तुम्हाला नक्कीच यश येईन असं मला तरी खात्री वाटत बा.
अहो मग एवढं जर बाबांनी मनापासून केलं असलं ना तर एका एखाद्या बारीला गाडलेलं बी असू शकतं.
यशाची उजी दिली देवाने मला मनापासून
हा.
या प्रॉपर्टीचं काय करायचं आपल्याला
ते कालच्या धरून आहे ना तिचं ती तब्येत बी मला काय बरोबर वाटाना. काय भानगडी काय माहिती मग.
तब्येत जरा थोडं
नाही काय होतं?
वैशू अगं बर्थडेला का नाही आले तुम्ही?
पायाचं
बड्डेला आता काय विषय नाही काय होते
ते न- मला थोडस.
बाबा आहे ना बाबा द- याच्याहून आले अं, देवाहून आले.
नाही नाही आम्हाला माहिती आहे तुम्ही का नाही आला तुम्हाला वाईट वाटलं नाही का?
हे बघ. वैशू मी आतापर्यंत तुला खूप घालून पाडून बोलले. माझं खरंच चुकलं ग. सॉरी. मला आहे ना आता कळलंय. असं काही नसतं. आणि आता किती ऍडव्हान्स नवीन नवीन काय काय निघालंय. तुम्हाला पण मूलबाळ होईल आणि देवावर पण श्रद्धा थोडी ठेवलीच पाहिजे.
नाही ग पायल मी यांचं दुसरं लग्न करायचा निर्णय घेतलाय.
अहो वैश तसं नसते
असं काही चुकीचा निर्णय घेऊ नको. तुझ्या एवढं त्यांना कोणीच सांभाळून घेऊ शकत नाही. तू चुकीचा अजिबात विचार करू नको. आणि होईलच ना ग.
आणि
थोडस ऍडव्हान्स टेक्नॉलॉजीवर पण विश्वास ठेवा आणि थोडस देवावर पण विश्वास ठेवा.
आता केव्हा ग मी आम्ही लई दवाखाने केले लई देव देव बघून आले मामांची पण आता नवस करून आले.
आलेत ना ते नवस करून मग दोघं पण थोडा विश्वास ठेवा.
नाही नाही माझा विश्वास आहे दे- देवावर आहे ना माझा पूर्ण विश्वास आहे.
अहो थोड्यासाठी सुखी संसारात मिठाचा खडा टाकू नका.
आता तीच टाकायचं तिचं चाललंय
तुम्ही तुम्ही त्याला हे नका होऊ, राहू
नाही
खत पाणी
म्हणून
नाही मी त्याला सांगितलंय मला लग्न करायचंच नाही
हा.
जाऊ द्या तुम्ही त्या बड्डेला जाऊन या एखाद्याच्या लेकराच्या बड्डेला जाऊन जाऊन यायचा.
चला आपल्याला बर्थडे जायला उशीर होतो.
अहो जाऊ जाऊ त्याचं टायमिंग अजून अं, त्यो म्हणलाय फार संध्याकाळी
ऐका ना भाऊजी.
रिसॉर्टला बर्थडे
जर
आहे ना? मग
सगळे
असन कुठं तर हो ऐका ना.
आपल्याला जायलाच टाइम गाडी मोठी काय
अ, तुम्ही ऍडमिट लागलं का तुम्ही
कुठं
अगं वैशू तू
कशाला
असन तर पोरगी.
काय वेडी झाली का?
काय
झालंय ना आता. ते म्हणलेत ना त्यांचं फायनल डिसिजन आहे की मी लग्न करणार नाही म्हणतात ना ते दुसरं.
काय होतंय तो तुला होतंय काय नेमकं? मग नाही नाही मी नाही करणार लग्न करणार नाही मी मला न हो नाही तर नाही हो
मग अगं आणि हे बघ तुझ्यासाठीच अं, ते पण गेले ना. त्यांनी नवस केला तुझ्यासाठीच केलाय ना. मग त्यांना जर त्यांचं दुसरंच लग्न लावून द्यायचं असतं भाऊजींचं तर की कधीच लावलं असतं.
कावाच लावला असतं मी अरे
वैशू?
दोन मिनिटं.
अहो
काय झालं?
बघ दाद्या
भाऊजी अभिनंदन तुम्हाला.
देव म्हणजे उल हा
हा.
हे झालं ना आता काय
मी म्हणलो नव्हतं का गुण येणार
दाद्या दाद्या ते देवाचे उपकार देवाचे
अहो काय होत? कुठं त-
खरंच देवाचे
उपकार
तरी ना
उपकार.
परमेश्वरा
विश्वास ठेवणं ही लय महत्वाचं आहे आणि
हा?
बरं झालं.
ती आमच्या बापाचा विश्वास होता आणि माझा बी देवा विश्वास आहे नाही असं नाही आणि देव
आता?
तेव्हा
पावला हो.
चांगलं झालं
ऐका तेव्हा मला समाजाला अं, एकच विनंती आहे, कळकळीची का ज्या बाईला मूलबाळ होत नाही ना तिला असं कधीच कमी लेखू नका हिनू नका तिला
खरंय.
बरोबर
तिला समाजात किंमत द्या ए- एक वेळेला तिच्या जागेवर आपण असल्यावर काय वा- वाटणार आपल्याला तिच्या जागेवर राहून बघा म्हणजे कळन का बुवा काय वेदना होत्या तिला
तिची परिस्थिती काय आहे?
बरोबर
बरोबर बोलले तुम्ही आणि एखाद्या स्त्रीला हिनू नाही
खरंय तुमचं खरंय.
हा.
हम्म, बरोबर आहे
आणि काय होतं?
दिवस प- प्रत्येकाचे येतात आणि ती सगळं त्याच्या हातात असतं तिच्या हातात नसतं हा
हा, अहो हे काय वाळवट आहे
बरं चला आता बर्थडेला उशीर होतोय.
हा
चला.
चला
चला ज- ज- जाऊ परत ती वाट बघा त्या चल चल आता तू बी चल
आता आन- आनंदाचा दिवस आहे दाद्या ए दाद्या बर्थडेला मोठी गिफ्ट दे
तुम्ही काय करा बरं का पेढा
हा देतो चला
किती पैसे जाऊ दे आता हा हा
आणा ना अख्ख्या गावाला पेढ वाटा.
हा पेड वाटू आपण.
चला.